आजचा हा शेवटला दिवस होता, त्यातनं अजून आपल्याला बाहेर यायचं नाही आहे, पण एक समारोपाचा छोटा कार्यक्रम आपल्यामध्ये आदरणीय बाबासाहेब आलेले आहे, तर मी त्यांना विनंती करते कृपया त्यांनी स्टेजवर यावे. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब तराणेकर. सगळेच जण रामकथेने भारावून गेलेले आहे. याच्यानंतर काही बोलणं हे फार चुकीचं ठरेल, पण आपल्या तीन दिवस झाले आपल्याला ज्यांनी रामकथेमध्ये गुंतवून ठेवलं होतं त्या सगळं सहन केलं. मी असं थोडंसं तर नक्कीच सहन करू शकतो. हेच मोठेपणाचं लक्षण आहे की ज्यांना हेच संतांचं लक्षण आहे. तर मी तीन दिवस ज्यांनी आता आपल्याला रामकथेमध्ये गुंतवून ठेवलं, रामकथा आपण कितीतरी वर्ष झालो ऐकतो आहे, लहानपणी गोष्टींच्या रूपामध्ये, मग कथेकर कथेच्या रूपामध्ये, टी व्ही सिरियलच्या रूपामध्ये सतत ऐकतोय, पण ते जे बिटवीन the lines म्हणतात ते जे आहे ते आज आपल्याला नवीन अर्थाने कळलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी स्वतःला त्या जागी जेव्हा उभं करीन आहे तेव्हा मला त्यातले बारकावे, त्यातल्या ज्या समस्या आहे किंवा त्यातले जे निर्णय आहे ते मला तेव्हा कदाचित थोडेसे कळतील. पण जेव्हा मी उपस्थित आहे आणि मी जेव्हा तिथे मी स्वतःला कल्पना करते आहे, तर हे एवढं मला असं वाटतं सार असेल या तीन दिवसीय रामायण कथाचं की उपस्थिती महत्त्वाची आहे. आणि आता मी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब यांना आमंत्रित करते की त्यांनी आमचे कथाकार, आमच्या सगळ्यांचे आवडते कथाकार समर्थ भक्त श्री sameer limaye यांचं स्वागत करावं. समर्थ.
आणि त्याचबरोबर गेले तीन दिवस आपण जे सुंदर गाणी ऐकतो आहे, आपलेच अभय मांडके, अमृता मांडके आणि त्यांना साथ संगत देणारे दोन कलाकार, किती आनंद दिला या गीतांनी आपल्याला. रामकथे रामकथेच्या भावविश्वातनं गायनाच्या भावविश्वात आणि त्याच तेच अनुभव घेऊन तेच साधर्म घेऊन पुन्हा आम्ही कथेच्या विश्वामध्ये रममाण होत होतो. तर असे आमचे सर्वांचे इंदोरचे प्रसिद्ध गीत रामायणकार अभय मांडके यांच्या स्वागताकरता मी बाबासाहेबांना पुन्हा आमंत्रित करते की त्यांनी अभयदादांचं स्वागत करावं.
ही संकल्पना भावनाचीच होती. एकदा भावनासाठी पण जोरदार टाळ्या. पहिल्यांदाच तिने असं प्रयोग करायचा प्रयत्न केला आणि तो मला वाटतं यशस्वी झाला.
त्याचबरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी अमृता मांडके यांचंही स्वागत आपण करावं, आपण आशीर्वाद द्यावे. कीबोर्ड पे थे अपने साथ रवि सालके जी, उनके स्वागत के लिए भी मैं बाबा साहेब जी को आग्रह करती हूँ. आणि तबल्यावर होता मोहित, मोहित शाक्य, छोटासा आहे पण खूप उत्कृष्ट तबला वाजवला. पण तरी मला असं वाटतं की अभयदादा एक स्वतः उत्कृष्ट तबलावादक असल्यामुळे मध्ये मध्ये त्यांना असं वाटत होतं की नाही हे असं पण पाहिजे, म्हणून त्यांचे हात सतत ते तबल्या चालल्यासारखे चालतच होते अगदी बिलकुल. चला, यानंतर मी आमचे परमपूज्य बाबासाहेब इथे आहे, जे अखिल भारतीय कीर्तन प्रसारक मंडळाचे संरक्षक आहे आणि मार्ग मार्गदर्शक पण आहे. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आशीर्वाद स्वरूप आम्हाला चार शब्द सांगावे.
आपण ज्या भावविश्वात सध्या आपण विहार करतो आहे, खऱ्या अर्थाने आपण जे निर्माण केलेलं आहे, कदाचित या व्यासपीठावरून मी जे बघतो आहे, हॉलच्या पलीकडच्या लोकांना कल्पना नसेल की त्या काळातल्या रामायणाची अनुभूती या इथल्या आपल्या आजच्या या प्रबोधनाने तरी माझ्यासारख्याला काय होते ते प्रत्येक माणसाच्या मनामध्ये अजूनपर्यंत त्या प्रभावातून तो काही बाहेर आलेला नाही, हे मी निश्चित सांगू शकतो, कारण मी स्वतः अजून त्याच प्रभावात आहे.
पण कल्याणानाम निधानाम कलिमलमथनम पावनम पावनाना असं जे आसहस्त्रात पंक्तीम पुनंती असं जे श्रीराम चरित्र आहे त्याच्याविषयी मला एक श्लेष सांगायचा आहे. का तर आसहस्त्रात पंक्तीम पुनंती हा जो शब्द आहे, हा जो आहे हे वाक्य ते तैत्तिरीय आरण्यकातलं आहे, पण त्यातला मूळ आशय असा आहे, ये ब्रह्मणा त्रिसुपर्णम पठंती ते सोमम प्राप्नुवंती आसहस्त्रात पंक्तीम पुनंती. याचा भावार्थाने आजच्या प्रसंगाला मला सांगायचं आहे, अशी जी काही मंडळी आहे ज्यांनी रामायणाचा अभ्यास केला त्यांना तर तो सोमप्राप्तीचा जो वेदकालाच असेल तो आनंद त्यांना तर प्राप्त झाला, पण त्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त झाला आहे. हजारो लोकांना आसहस्त्रात पंक्तीं पुनंती त्यांचा जो अभ्यास आहे, त्यांचा जो आनंद आहे तो सहस्त्रावधी लोकांना नुसतं आनंदित नाही पवित्र करणार आहे, असं त्यांनी या तीन दिवसाचं त्यांचं प्रबोधन आहे. असं जरी दोन दिवस नव्हतं तरी मला मी सांगू शकतो, कारण आजचं मी ऐकलं आहे आपलं. आजच्या प्रबोधनाला एक विशेष गोष्ट त्यांनी जो सांगितला प्रयोग अभयजींनी, म्हणून मला सुद्धा एक प्रयोग मुद्दाम याकरता म्हणायचा आहे. सुरुवात करताना आपण जेव्हा अनुरूप शब्दापासून उपपत्तीला सुरुवात केली, व्युत्पत्ती म्हणा बाकी काय ते, अनुरूप शब्द सगळ्या बहुतेक आपल्या सगळ्या बहुतेक विशेषतः लोकमान्यनगरच्या मंडळांना माहिती आहे. अनुरूप म्हटलं की ब्रॅकेटमध्ये विवाह मंडळ वगैरे सगळं इंटरनेट, पण अनुरूप शब्दाची जी व्युत्पत्ती त्यांनी केली त्यामुळे ही खरोखर वेगळ्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना प्रकाशित करणारी आहे. कारण राम सीतेचे छत्तीस गुण मिळतात असं ज्योतिष लोक सांगतात, आणि काही लोक असं म्हणतात की छत्तीस गुण का मिळू नये पत्रिकेत, याचंही कारण आहे, नाहीतर त्यांच्यासारखी अवस्था व्हायची. पण अनुरूप हा शब्द जो आपण सांगितला त्याच्याबद्दल थोडंसं आणखीन पुन्हा श्लेष करून मला सांगायचं आहे. आजचं हे जेव्हा मी आपलं प्रबोधन ऐकत होतो तेव्हा गायन आणि प्रबोधन याच्यातलं स्वतःचं सुद्धा जे काही अस्तित्व ते ठेवून अनुरूप अशा पद्धतीचा प्रयोग कसा असावा याचंही उदाहरण आहे. आज अत्यंत अनुरूप अशा पद्धतीने आपण प्रबोधन, कारण प्रबोधनकार आहात, चुकून माझ्या तोंडात एकदम लिमाचे बुवा आलं असतं, पण मी तसं म्हणणार नाही. <laughs> कारण समर्थ वगैरे असं म्हटलं की आपल्यासमोर अशीच मंडळी उभी राहतात, पण आपण ज्या पद्धतीने प्रबोधन केलं, विशेषतः जसं आपण उत्तम पद्धतीने गायन आणि त्याला अनुरूप अशा पद्धतीने आपलं व्याख्यान किंवा यांच्या व्याख्यानाला गायन ही जशी अनुरूपता होती, तसं माझ्यासारख्या सुद्धा एक पहिल्यांदा इतक्या वर्षात एक लक्षात आली गोष्ट की रामायणावर संशोधन बऱ्याच मंडळींनी केलेलं आहे. किती रामायण, आनंद रामायण, अद्भुत रामायणापासून ती रामायणाची गणना करायचं कारण नाही, पण एकच मूळ वाल्मिकी रायण रामायण आणि त्याला दासबोध अशा दोन ग्रंथांचा संदर्भ डोळ्यासमोर ठेवून आपण त्याच मूळ वाल्मिकी रामायणाच्या सूत्रांचा काही आधारावरती जे सीताया चरितम हा जो भाग आज मांडला हा खरोखर आमच्याकरता नवीन आहे. कारण मूळ वाल्मिकी रामायण समोर ठेवून लोक रामचरित ऐकतात, पण सीताया चरित्रम असं संदर्भसहित सूत्रांसहित असं फारसं कोणी आत्तापर्यंत केलं नाही. तो प्रयोग मात्र खरोखर आपल्याला अत्यंत अभिनंदनीय आहे. तिसरं, मला एका अर्थाने कीर्तन कुलाचं कौतुक तर मी करतोच, कारण वयाने वडील आहे म्हणून, मोठा आहे म्हणून. लोकमान्य नगरच्या मंडळींचंही कौतुक करतो, पण विशेष मला कौतुक याकरता आहे की पहिल्यांदा मी अशा पद्धतीच्या एखाद्या व्याख्यानाला अशी ही लहान मुलं बघितली आहे. पहिल्यांदा अशी लहान मुलं पूर्ण वेळ बसणं आणि त्यांनी तितकाच रसपूर्ण पद्धतीने स्वतःला अभिव्यक्त करणं. आपलं जेव्हा व्याख्यान चालू होतं तेव्हा त्या मुलांचं कॉन्सन्ट्रेशन मी बघितलं. हे जे कसब आहे, हे जसं कसब वक्त्यात आहे तसं त्यांच्यावर संस्कार करणाऱ्या त्या सगळ्या पिढीतल्या या महिला मंडळींना आहे. तेव्हा या सगळ्यांकरता आपण एकदा लिमया बुवा नव्हे तर कॉर्पोरेट कीर्तनकार लिमये यांच्याकरता टाळ्यांचा गजर करावा. आणि अर्थात आमची इच्छा असणारे पुनरागमनायचं, तसा निरोप आम्ही काही देत नाही, पुन्हा येण्याकरता. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा. यावत भागीरथी गंगा, यावत देवो महेश्वरा, यावत प्रकाशते भानु, तावतुम विजयी भव. धन्यवाद.
बाबासाहेब, जसं तुम्ही ऑब्झर्वेशन केलं की ही लहान मुलं इथे बसली होती, तर त्यांच्या दोघी तिघी मैत्रिणी इकडनं आवाज देत होत्या. तुम्ही या दोघींना विचारलं त्या का आवाज देतात आहे, खेळायला बोलवतात आहे का? तर म्हणे हो. म्हटलं मग तुम्ही जात नाही? नाही म्हणे आम्ही इथेच बसतोय. आणि त्या दोघी खरंच इथे पूर्ण वेळ बसल्या होत्या अगदी बिलकुल. आणि तुम्ही कालचा जेव्हा रेफरन्स दिला तेव्हा तिने व्यवस्थित डोकं हलवलं की हो हा कालचा रेफरन्स होता म्हणून. तर असे हे म्हणजे तरुण मुलं तर ठीक आहे, पण ही पिढी जेव्हा समोर बसते तेव्हा निश्चित आनंद होतो. आणि आता एक छोटासा आभार प्रदर्शनाचा प्रयत्न. हा जो आभाराचा भार आहे हा आम्ही तुम्हाला देत नाहीये, हा स्वतःवर घेतो आहे, कारण
खरं म्हणजे मी बोलणं योग्य अयोग्य मला माहीत नाही, पण काही वेळा गोष्टी काही अनवधानानं होतात. या तीन दिवसात तुम्ही सगळेजण आलात, अनेकांचे हातभार आहेत, ते आभार प्रदर्शन नंतर होईल, त्याबद्दल वाद नाही. फक्त एकच मला सांगावंसं वाटतं की या सगळ्या प्रोसेसमध्ये माझ्या पाठीमागे अनेक माझ्या गुरूंचे आशीर्वाद, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समर्थांचे आशीर्वाद. समर्थांविषयी मला दुसरं कोणी नाही, पण तुम्ही जे मागे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन बघत होतात ते शांतपणे तिथे बसून ऑपरेट करणारी आणि झाल्या झाल्या मागे बुक स्टॉलवर जाऊन शांतपणे उभं राहून तुमच्यासाठी पुस्तकांची सोय करणारी माझी मैत्रीण, माझ्याबरोबर समर्थ कार्य करणारी धनश्री नानिवडेकर, हिच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. कारण या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमुळे तो जे एक त्याला छान वजन आणि वलय प्राप्त होतं, त्यामुळे माणूस गुंतून राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती त्या पुष्पगुच्छासाठी न थांबता पुढच्या कार्यासाठी गेली, याला खरी उपासना म्हणतात.
आणि हे आम्ही अजिबात विसरलेलो नाहीये. मी खरंच धनश्रीला, आता ती माझी पण मैत्रीण आहे, मी धनश्रीला स्टेजवर आमंत्रित करते. दोन मिनिटं आपल्या कामातून रजा घेऊन दोन मिनिटं तिने इथे यावं आणि मी बाबासाहेबांना आग्रह करीन की धनश्रीला आशीर्वाद द्यावे. तर अशी ही तीन दिवसीय रामकथा इतक्या भव्य स्वरूपामध्ये इथे पार पाडली. फेब्रुवारीमध्येच अखिल भारतीय कीर्तन प्रसारक मंडळातर्फे तीन दिवसीय कीर्तन महोत्सव शिबिर इथे कीर्तन महोत्सव झाला आणि त्यानंतर लगेच मे मध्ये ही रामकथा.
आणि त्याच्यामुळे पूर्ण लोकमान्य नगर, जे समस्त लोकमान्य नगर धार्मिक आणि सगळे भाविक लोक जिथे राहतात, जी संख्या आपल्याला दिसते आहे, तर अशा लोकांच्या सानिध्यामध्ये जेव्हा सा सगळे धार्मिक कार्यक्रम होतात तर ते धार्मिक कार्यक्रम उत्कृष्टच होतात, याबद्दल काही वादच नाही आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले समस्त लोकमान्य नगरच्या रहिवाशांचे मनापासून अखिल भारतीय कीर्तन प्रसारक मंडळाची सचिव म्हणून मी आपले खूप खूप aabhar मानते. त्यानंतर ही जी जागा आहे, ज्या जागेमध्ये आपण तीन दिवस रामकथा केली, तिथल्या सगळ्या सोयी आपण घेतलेल्या आहे. अशी गृहनिर्माण सोसायटीचा हा जो मंगल भवनवाला प्रकल्प आहे, त्यांनी पण आम्हाला खूप इथे सहकार्य दिलं, सतत आमच्या सोबत होते, तर त्यांची पण पूर्ण संपूर्ण कार्यकारिणी आणि त्यांचे मदतनीस या सगळ्यांचे पण मी खूप खूप aabhar मानते. आमचे साऊंडवाले संजय भैया, आमचे टेंटवाले रॉयल टेंट हाऊसवाले छाबडाजी, काल मुलांना ज्या बॉटल दिल्या त्यांचे प्रायोजक तेच होते. म्हणजे टेंट हाऊसवालं काम चालूच आहे, पण ही पण वृत्ती आहे की मी काय करू शकतो. त्याचबरोबर एल ई डी आणि ह्या सगळे जे स्क्रीन होते त्याचे सुनील सेहगल, ते आता इथे नाही आहे, पण त्यांचा पण खूप खूप aabhar मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कीर्तन महोत्सव असो किंवा रामकथा असो, जे तीन दिवस शांतपणे इथे बसून रेकॉर्डिंग करतात, ते जी रेकॉर्डिंगचे व्हिडिओ सगळ्यांना टाकतात आहे, जसं मला अपर्णा देवनी पण सांगितलं की बरोबर कीर्तन महोत्सवाचे सगळे व्हिडिओ आलेले आहे, असे Vilas Sapre, कोणी त्यांना बोलवायला जात नाही, कोणी लेटर देत नाही, कोणी मान सन्मान पण करत नाही, पण अतिशय शांतपणे बसून उपस्थिती, याचा अर्थ पाहायचा असेल तर आपण यांच्याकडे पाहू शकतो. यांचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हे सगळे जे व्हिडिओ आहे हे आपल्याला इथे तीन दिवसाचे यांच्या इथे पाहायला मिळतील. तेव्हा मी यांचं पण खूप खूप aabhar मानते, खूप खूप धन्यवाद. आणि आपण स्टेजवर यावं अशी विनंती करते आणि मी बाबासाहेबांना आग्रह करते की सप्रेजींचं स्वागत करावं. तीन दिवसीय रामकथा आता इथे संपन्न झालेली आहे. जे अनुभव बिटवीन the lines ज्या गॅप्स आहेत त्या घेऊन आपण घरी जाऊ आणि प्रत्येक वेळा प्रत्येकाच्या परिस्थितीमध्ये स्वतःला ठेवून बघण्याचा एक छोटासा प्रयत्न करू आणि उपस्थित राहू. याच ह्याच्यावर मी सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक aabhar मानते की ज्या संख्येने आपण इथे उपस्थित झाला, त्याचबरोबर समर्थ भक्त श्री sameer limaye यांची सुद्धा अखिल भारतीय कीर्तन प्रसारक मंडळ नेहमीच आभारी राहील, जे आमच्या एका शब्दावर नेहमीच येतात आणि आता लवकरच दासबोध शिबिर हे घेणार आहे इथे, तर त्याची तयारी लगेच सुरू होईल आहे.
आणि मला विश्वास आहे की ही संख्या किंबहुना याच्याहून जास्ती संख्या होऊ शकतं की आम्हाला बाहेर हा एखादा शिबिर कार्यक्रम करावा लागेल आहे, तर आमची त्याची पण तयारी राहील, कारण लोकमान्य नगरचे लोक सोबत असतील तर काहीही आम्हाला अशक्य नाही आहे. तर अखिल भारतीय कीर्तन प्रसारक मंडळाच्या समस्त पदाधिकारी, त्याचबरोबर जे अखिल भारतीय कीर्तन प्रसारक मंडळाचे सदस्य नाही आहे पण ज्यांनी संपूर्ण सहकार्य केली अशी जी संपूर्ण महिला टीम आहे त्या सगळ्यांना मी प्रणाम करते आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देते. धन्यवाद. आणि आता आपण आरती करू आणि कार्यक्रमाची सांगता करू.